हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक 10 जानेवारी 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. मित्रांनो, तिथी आजची चतुर्दशी तिथी आहे. रात्री 8:11 अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. रात्री 7:40 पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. रात्री 9:17 व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 9:23 शकुनीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 8:11 चतुष्पात करणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे 6:53 नागकरणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:15 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:17 असणार आहे. मित्रांनो, नित्य पूजेचा संकल्प आता आपण सोडणार आहोत, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि या पंचांगाच्या आधारे आता आपण संकल्प सोडायचा आहे.
हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1945 प्रभादी षष्ठी संवत्सराणामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे मूळ नक्षत्रे ध्रुव योगे विष्टीकरणे चतुर्दशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ते सकाळी 9:23 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख करायचा आहे मित्रांनो. भले ती नित्यपूजा असू द्या, पण उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली जी धार्मिक सेवा आहे ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आपले जीवन सुख शांती समाधाने भरून जाईल मित्रांनो. मित्रांनो, यानंतर आपण मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मुहूर्त विभागामध्ये मित्रांनो, आता अमावस्या दरम्यान कोणतेही मुहूर्त, कुठल्याही विधीसाठी कोणतेही मुहूर्त नाहीत मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, मार्गशीर्ष अमावस्या दरम्यान आता कुठल्याही धार्मिक विधीसाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त नाहीत. पुढील पौष मासात आपणास जवळजवळ सर्व प्रकारचे मुहूर्त मिळतील. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी वर्ज दिवस आहे मित्रांनो. दिन विशेष मित्रांनो, सकाळी 9:23 पर्यंत भद्रा योग सुरू आहे. यानंतर रात्री 7:40 पर्यंत यमघंट योग आहे मित्रांनो. हा यमघंट योग मित्रांनो सध्याच्या सुरू असलेल्या पंचांगातच दिला जातो, तो इतर वेळी दिला जात नाही, तो इतर वेळी काढावा लागतो, त्यासाठी मुहूर्त काढावे लागतात मित्रांनो. तेव्हा आपणास वारंवार माझे सांगणे आहे की या काळामध्ये जे काही जन्म घेतलेले नवीन बाळे असतील त्यांची शांती 12व्या दिवशी आपल्याला मुहूर्त समय विधिवत आपल्या घरी करायची आहे पंडिताच्या माध्यमातून मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर रात्री 8:11 नंतर हजर आहे, तोपर्यंत नाही मित्रांनो. जर आपल्याला नवीन काही यज्ञ करायचे असतील तर ते आपण या वेळेनंतर करू शकता. फक्त पुढे चालून ते बंद पडू नयेत याची काळजी घ्या मित्रांनो. राहू काळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे.
या काळात आपली महत्वाची कामे जर होत नसतील, रखडत असतील, यशस्वी होत नसतील तर कृपा करून आपण या राहूच्या प्रभावाखालून ती कामे काढून आपण इतर वेळेमध्ये संपन्न करण्याचा प्रयत्न करा. अवश्य आपले कामे सक्सेस होतील मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड, विधिवत कर्मकांड हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि त्याचे आपल्या पूजेचे फळ आपल्या पूजा करत्यास लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मताने सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.